तांडा म्हणजे बंजारा समाज, साहित्य आणि संस्कृतीचा आरसा. डोंगर दऱ्याखोऱ्यात, नदीकाठी, दुर्गम भागात निसर्गाच्या कुशीत वसलेल्या तांडा वसाहतीतील वैभवशाली वारसा लाभलेला बंजारा समाजाने स्वतःची संस्कृती व बोलीभाषा जोपासली आहे. मात्र हा समाज आजही दुष्टचक्रात अडकलेला आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. मग बंजारा समाजाला परिवर्तन मुळीच पसंत नव्हतं का? कोणाला वाटत नाही की आपली प्रगती होऊ नये. स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक राजकीय नेत्यांनी बंजारा समाजाला परिवर्तनापासून वंचित ठेवलं. अंतिम निष्कर्ष हाती येतं, शिक्षण वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं जातं, पण नेमकं या दुधापासून समाजाला वंचित ठेवलं, जेणेकरून समाज शोषकांच्या अन्यायाविरुद्ध तुटून पडणार नाही. समाज प्रवर्तकांनी समाजक्रांती घडवून आणल्यानंतर समाज शिक्षण प्रवाहात उतरला. त्यामुळे बंजाराला थोडेफार प्राथमिक स्वरूपात परिवर्तनाची ओळख झाली. परंतु याच समाजाने ब बंजारणाला मात्र कुठले स्वातंत्र्य दिलं नाही. चार चौकटीतच बंजारणाला गुरफटून ठेवलं. सर्वच राजकीय नेत्यांनी बंजारणाला निसर्गदत्त अधिकारापासून वंचित ठेवण्याचा हा घोर अन्याय केला. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत साथ देणाऱ्या बंजारांच्या व्यक्तिमत्व विकासावर नेत्यांनी कुऱ्हाड मारावी, ही किती खेदाची बाब आहे. हे समाजाला अद्यापही उमगलेलं नाही. शिकलेली आई घरादाराला पुढे नाही, पण बंजारणाला शिक्षणापासून वंचित ठेवलं व ठेवलं जात असल्यामुळे घराची शिवाय समाजाची प्रगती कशी शक्य होईल? समाजाने प्रत्येक उमरत्या बंजारणाला श सक्तीचं शिक्षण द्यावं, जेणेकरून समाजात परिवर्तन घडून येण्यास मदत होईल. या विधानसभा मतदारसंघातील तांडे केवळ समस्यांनीच भरले आहेत. पायाभूत सुविधांचा अभाव, शाळाबाह्य विद्यार्थी, महिला सक्षमीकरणाचा अभाव, अल्पभूधारक शेतकऱ्यांचं आत्महत्यांचं प्रमाण, बेरोजगारी यांसारख्या अनेक ज्वलंत समस्या आजही जशाच्या तशा आहेत. यात दोष कुणाचा? शिक्षणाची संधी मिळाली नाही आणि शासकीय योजनांचा लाभ मिळाला नाही. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण सोयीस्कर व्हावं यासाठी किमान तालुक्याच्या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतिगृह सुरू करायला हवं होतं, पण तसं घडलं नाही. या समाजाचा मतदानापुरतेच वापर झाल्याचं प्रत्येक तांडा तांडा चर्चा सुरू आहे. आजच्या युगात सुद्धा रोजगारीसाठी या समाजातील लोकांना भटकंती करावी लागत असून हा खूप मोठा चिंतेचा विषय बनला.
बंजारा समाज हा भोळा भाबडा असून नेत्यांचा भूलथापांना आतापर्यंत बळी पडत आला. मात्र इथून पुढे कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नसून फक्त आश्वासनं देणाऱ्यांचे आता समाज गय करणार नाही, असा विश्वास राष्ट्रीय बंजारा टायगर्स या सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष विनोद पवार यांनी बोलून दाखवला. बंजारा समाज हा कोणत्याही एका पक्षाचा किंवा एका नेत्याचा बांधिलकी नसून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत समाजाचा वापर करणाऱ्या नेत्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास पवार यांनी व्यक्त केला. या मतदारसंघात जवळपास पंच्याहत्तर हजार ते पंच्याऐंशी हजार मतदार हे बंजारा समाजाचे आहेत आणि विशेष करून हा समाज ज्यांच्या पाठीशी असतो तोच या मतदारसंघात राज्य करतो, हे विशेष आहे. समाजाचा प्रतिनिधी अद्याप विधानसभेवर पोहोचले नाहीत असंही नाही. सलग तीन वेळेस समाजाने विधानसभेवर प्रतिनिधी पाठवूनही समाजाचा सर्वांगीण विकास संबंधितांना समजता आला नाही. कुऱ्हाडीचा दांडा समाजाचा प्रतिनिधी अद्याप विधानसभेवर पोहोचला नाहीत असंही नाही. सलग तीन वेळेस समाजाने विधानसभेवर प्रतिनिधी पाठवूनही समाजाचा सर्वांगीण विकास संबंधितांना साधता आला नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळा अशीच अवस्था समाजाची झाली. त्यामुळे हा समाज आता नवीन पर्यायी मार्गावर असून त्यांना पर्यायी मार्ग मिळाल्यास नक्कीच परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असे राष्ट्रीय बंजारा टायगर्स या सामाजिक संघटनेचे तालुकाध्यक्ष विनोद पवार यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.